मालेगाव तालुक्यामध्ये गुड मॉर्निंग पथक गावोगावी जाऊन उघड्यावरती शौचास बसणाऱ्यांवरती कारवाई करताय. मालेगाव तालुक्यातील जामखेड इथं खैरखेडा येथील देवीदास लठाळ पाहुणा म्हणून आला होता. जावयावरती जामखेड इथं उघड्यावर शौच बसणं महागात पडलंय. गुड मॉर्निंग पथकानं पहाटे पाच वाजता उघड्यावर शौच करताना जावाई देवीदास लठाळ यांना रंगेहात पकडलं. जावायाला बाराशे रुपये दंड भरण्याचं सांगताच त्यानं गुड मॉर्निंग पथकाशी वाद घातला. गुड मॉर्निंग पथकानं त्यांना जवळका पोलीस स्टेशनला नेलं. घटनेची माहिती सासूला होताच सासू त्वरित पोलीस स्टेशनला पोहोचल्या. गुड मॉर्निंग पथकाची विनवणी करू लागल्या. जावयाजवळ दंड भरण्यासाठी पैसे नसल्यानं सासूने उधार पैसे घेऊन जावयाचा बाराशे रुपये दंड भरून या जावयाची पोलीस स्टेशनमधून सुटका केली. जावयांनो सावधान, सासूरवाडीत उघड्यावर शौचाला बसाल तर गुड मॉर्निंग पथकाच्या तावडीत सापडाल. तुमच्यावरही देवीदास लठाळसारखी पंचायत होण्याची वेळ येईल. सदर कारवाई गुड मॉर्निंग पथकाचे विजय नागे, ग्रामविकास अधिकारी आर टी राऊत, ग्रामसेवक दिलीप वोकार, चंदू पडघाण, सोनल इंगळे, एस डी रौया यांनी केली.
मालेगाव पंचायत समितीमधील गुड मॉर्निंग पथकाचा एक सदस्य आहे. आम्ही दिनांक एकतीस जानेवारी रोजी मालेगाव तालुक्यातील जामखेड येथे भेट दिली. आम्हाला सकाळी पाच वाजता उघड्यावर शौचालयाला जाताना खैरखेडा येथील पाहुणा जामखेड येथे रंगे रंगेहात दिसला. आम्ही त्याला पकडले व दंड भरण्याविषयी सांगितले असता त्यांनी आमच्यासमोर मुजोरी केली. त्यामुळे आम्ही सदर व्यक्तीला गाडीमध्ये बसून जवळका पोलीस स्टेशनमध्ये नेले. जवळका पोलीस स्टेशनमध्ये नेल्यावर नेल्यानंतर ही गोष्ट त्याच्या सासूला माहीत पडली. ही गोष्ट सा सासूला माहीत पडल्यानंतर सदर सासूने गावातून उसनवारी करून पैसे जमा केले व जवळका पोलीस स्टेशन गाठले. जवळका पोलीस स्टेशनला येऊन गुड मॉर्निंग पथकासोबत बाराशे रुपये दंड भरला व जावयास सोडून नेले.
एस बी एन मराठीसाठी विनोद तायडे, वाशिम.